नमस्कार, मी तुमचं स्वागत करते माझ्या नव्या पॉडकास्ट चॅनलमध्ये #TalkMarathीमध्ये. तुम्हाला सर्वात पहिले गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला, आम्हाला, आपण सर्वांना सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच रामचरणी प्रार्थना. आज आपल्याकडे मारुती प्राणप्रभू दासजी आलेले आहेत. त्यांनी 2006 पासून इस्कॉन नाशिक जॉईन केलेले आहे. 15 ते 16 वर्षांपासून ते गृहस्थ काउन्सिलर म्हणून काम करतात. त्यांनी ग्रामीण भागात जाऊन भक्तीचा प्रचार आणि प्रसार केलाय. त्यांना ITC आणि भक्तिशास्त्री अशी डिग्री मिळालेली आहे. चला तर त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्ते प्रभूजी, हरे कृष्ण.
नमस्ते, हरे कृष्ण.
आज आपला पहिला पहिला एपिसोड आहे प्रभू रामचंद्रांवर. आज पाडव्याच्या मुहूर्तावर आपण एक रामचंद्रांबद्दलचं अजून काय काय म्हणणं असतं, काय काय लोकांना प्रश्न पडतात त्याबद्दल आपण थोडी विचारपूस तुमच्याकडून करणार आहे. माझ्या बऱ्याच मित्रमैत्रिणींना असे बरेच प्रश्न पडतात जे सुटतच नाहीत आमच्याकडून, आणि कदाचित वाचन कमी पडतं, कदाचित काही माहिती नसते, कधी कधी आई वडील पण त्यांचे उत्तर द्यायला तयार नसतात. असे काही प्रश्न मी तुम्हाला आज विचारणार आहेत प्रभू रामचंद्रांबद्दलचे. तर सुरुवात अशी करू की रामचंद्रांचं म्हणजे पर्सनॅलिटी कशी होती. एक रामचंद्र डोळ्यासमोर येतात, आपण एक मूर्ती म्हणून जशी डोळ्यासमोर येते आपल्या मंदिरात असते तशी, तर त्यापेक्षाही तुम्ही असं सांगू शकता की एक रामचंद्र जसं ॲज अ आम्ही जर त्या युगात असतो तर आम्हाला ते कसे भासले असते, कसे दिसले असते?
सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद आणि विशेष करून माताजी तुमचं, तुम्ही मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं.
माझं भाग्य प्रभूजी, तुम्ही आमच्या कार्यक्रमात आले.
इस्कॉन परिवाराच्या वतीने मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि व्यक्तिगत तुम्ही मला संधी दिल्याबद्दल त्याच्याबद्दल अभिनंदन आणि शुभेच्छा. तर खरं तर हे रामायणावर भारतीय लोकांचं दुर्दैव असं आहे की त्यांनी आपले ग्रंथ वाचायचं सोडून आपण त्यांच्या खूप प्रश्न विचारतो.
हो.
पण महर्षी वाल्मिकी आणि कमीत कमी षड विस्तार म्हणजे खूप रामायणावर खूप प्रती लिहिल्या गेलेल्या आहेत. पण जे प्रामाणिक प्रती आहे सगळ्यामध्ये प्रमुख जिचा पाया म्हटला जातो ते महर्षी वाल्मिकी रामायण म्हटलं जाते.
हा हा.
अशा महर्षी वाल्मिकांनी 24,000 श्लोकांची रचना केलेली ह्या रामायणामध्ये. रामायणामध्ये विशेष करून भगवत तत्वापेक्षा मानव तत्व हे विशेष वर्णन केलेले आहे. म्हणजे प्रत्यक्ष रूपात मानव म्हणून जेव्हा महर्षी वाल्मिकीने हा प्रश्न विचारलेला आहे नारद मुनीला, नारद मुनी त्यांच्या 24 गुणाचं वर्णन करतात. व्यक्तित्व मग किंवा पर्सनॅलिटी म्हणून आपण जेव्हा भौतिक जगात बघतो की हा त्याची बॉडी आहे बाबा, तो किती सुंदर दिसतो, याला दोन अँगल आहेत.
हो हो.
एक जर पाहायला गेलं एक बॉडीली अँगल, पण त्यापेक्षाही भगवंताचे एक विशेष गुण आहे आणि म्हणून भगवंत त्यांच्या सौंदर्याचं वर्णन दोन ठिकाणी वर्णन केलेलं आहे.
हम्म हम्म.
खास करून रामायण ग्रंथ हा वीर्यरसाचं प्राधान्य आणि म्हणून रामायणामध्ये भगवंताच्या सौंदर्याबद्दल खूप किंचित लिखाण केलेलं आहे. म्हणजे याचे दोन प्रसंग जर पाहायला गेले तर जेव्हा पहिल्यांदा शूर्पणखा भगवान रामचंद्राला बघते आणि ते सौंदर्य पाहून ती एवढी मोहित होती, काम मोहित होती, प्रेमात पडते आणि तेवढी कामुक झाल्यानंतर जगामध्ये एखादा स्त्री किंवा पुरुष कधी आकर्षित हो की त्याचं सौंदर्य पाहून आकर्षित होतो आणि ते आकर्षित सौंदर्य पाहून शूर्पणखा तिथं वर्णन करते की हे पती माझे जर झाले तर मी किती आनंदी होऊ शकेल आणि म्हणून ती काम मोहित होऊन गेलेली.
किती प्रेमात पडते त्यांच्या. हां. हो. हो. हो.
हा एक प्रसंग येतो. दुसरं वर्णन येतं प्रसंगाच्या पहिले की जेव्हा विश्वामित्र मुनी भगवान रामचंद्राला ताटिकाचा वध घेऊन जात होते तर गंगाच्या तटामध्ये जेव्हा रात्री झोपले होते तर सकाळी झाले होते.
ओके.
सकाळ झाल्यानंतर भगवंताला उठवण्यासाठी महर्षी वाल्मिकी जेव्हा भगवान रामचंद्राचं सौंदर्य पाहतात तर तिथे महर्षी वाल्मिकी वर्णन करतात की अजान भुजो लंबो, की त्यांचे हात खूप उंच आहेत, त्यांचे सुंदर डोळे येतं, नासिका आहेत, त्यांचे ओठ आहेत.
हां.
ओठ कसे येतं, बिंब फळ असतं. हे जगामध्ये एक बिंब फळ नावाचं असतं, एकदम रेड कलर, तसे त्यांचे ओठ.
हो.
भौतिक जगामध्ये आपण झोपेतून उठलं तर मनुष्याचा विद्रूप चेहरा असतो.
कसा तरी दिसत असतो.
हो हो,
डोळे सुजलेले आणि काय असं विद्रूप असतात सगळे.
हा हा, बरोबर, विद्रूप. पण भगवंताच्या सौंदर्य आणि त्यावेळेस महर्षी विश्वामित्र विचार करतात की कौशल्याचं किती भाग्य आहे की रोज तिला ह्या सौंदर्याचं दर्शन घ्यावं लागतं.
किती सुंदर, किती सुंदर.
याचं दुसरं वर्णन येतं आणि तिसरं वर्णन येतं सौंदर्याच्या बद्दल. जेव्हा भगवान रामचंद्र दंडकारण्यामध्ये जात असताना ही कथा पद्मपुराणामध्ये येते आणि भक्तिरसमृत सिंधू नावाचा ग्रंथ आहे. तर त्याच्यामध्ये जेव्हा ते ऋषीमुनी, हजारो ऋषीमुनी भगवान रामचंद्राचं सौंदर्य पाहतात, त्या ऋषीमुनीला असं वाटलं की नाही, ह्या जगामध्ये एकमेव आकर्षित करणारे जर व्यक्ती कोणी असेल ते भगवान रामचंद्र आहेत. आणि म्हणून त्यांच्या सौंदर्याकडे आकर्षित होऊन ते म्हटले की भगवंत आम्हाला पत्नी म्हणून स्वीकारा. त्यावेळेस रामचंद्र म्हणतात की मी ह्या लीलेमध्ये एक पतिव्रत धारण केलेले आहे.
हां, हां.
जेव्हा माझा पुढचा अवतार होईल, कृष्ण अवतार होईल, तेव्हा तुम्ही सगळे ऋषी आहात, त्यावेळेस पत्नी म्हणून मी तुमचा स्वीकार करेन, आता ह्या वेळेस नाही.
बापरे!
तर ह्या सौंदर्याचं वर्णन जर पाहायला गेलं तर त्यांचे ओठ, त्यांचे हात, त्याचे हे सगळं जे काय आहे. आणि याचं आणखीन एक सौंदर्याचं वर्णन जर पाहायला गेलं, याच्या रामायणामध्ये, कंब रामायणामध्ये याचं विश्लेष वर्णन करायचं.
हां.
सांगायचा मुद्दा असा की वाल्मिकी रामायणामध्ये भगवंताचा वीर्य रस आहे आणि कंब रामायणामध्ये भगवंताच्या सौंदर्य किंवा माधुर्य, माधुर्य म्हणजे भौतिक जगामध्ये एक स्त्री पुरुषाचं आकर्षण असतं, तेच उच्च स्तर अवस्थेवर माधुर्य रसाचं वर्णन कंबस्वामी त्यांच्या रामायणामध्ये करतात. आणि ते वर्णन करतात की जेव्हा भगवंत जनकपुरीमध्ये गेले तर एका वनामध्ये फिरत असतात आणि दैवगताने त्याच वनामध्ये सीतादेवी, उर्मिला, मांडवी ह्या सगळ्या ज्या काही बहिणी होत्या ते फुलं वेचण्यात आले.
हं. बरं. हं. हां. हं, हं.
तर ते पहिल्यांदा त्या नजरेने जेव्हा सीतादेवी रामचंद्राला पाहते तर ती एवढी मोहित होते आणि ती विचार करते की मी ज्याबद्दल विचार करत होते तेच हेच एकमेव भगवंत आहेत. आणि तिथं रामचंद्र सुद्धा सीतेला पहिल्यांदा पाहतात.
हं.
ते कसे पाहतात? भौतिक जगामध्ये एखादा पुरुष साहजिक डोळ्याला डोळे पाहतो, तर भगवंत आपल्या तिरपे नजरेने बघतात, कारण ते मर्यादेचं पालन करीत होते.
अ, ओके.
आणि मर्यादेचं पालन करीत असताना ते विचार करू लागले की मी कसं काय पाहू. आणि ठीक, आणि बाजूला लक्ष्मणजी होते आणि लक्ष्मणजीने हे जाणवलं की भगवंताला पाहायची इच्छा आहे, पण मी अडथळा असल्यामुळं ते सुद्धा असं होतं.
अरे बापरे!
तिथं महर्षी कंबस्वामी वर्णन करतात की ते सौंदर्य पाहून सीतादेवी एवढी आकर्षित झाली आणि ती भगवंत ईश्वरांना किंवा देवीदेवतांना प्रार्थना, आता ती भगवंताच्या अंतरंग शक्ती, पण ती म्हणते की माझ्या जीवनात जे पती असावं ते हेच व्यक्ती असावं.
हो. अरे बापरे!
हे एक सौंदर्याचं वर्णन महर्षी वाल्मिकी आणि कंबस्वामी करतात. पण जर पाहिलं तर बाह्य सौंदर्य, पण ते पर्सनॅलिटीमध्ये रूपापेक्षा रूप तर आहे, पण भगवंताचे गुण महर्षी वाल्मिक 24 गुणांचं वर्णन करतात.
हां. हो.
जो पहिला गुण आहे तो गुणवान आहे. गुण म्हणजे त्याच्या गुणामुळे भौतिक जगामध्ये आपण एखादा गुण अर्जित केला तर त्याला अहंकार, अभिमान असतो.
हो.
पण भगवान रामचंद्र जेव्हा ते गुण प्रदर्शित करतात त्यांच्या गुणामुळे सगळे लोक आकर्षित होतात.
हं. हं.
म्हणून भौतिक जगामध्ये दोन प्रकारचे लोक आकर्षित होतात, एक त्यांच्या स्वभावाने, दुसरे प्रभावाने.
प्रभाव.
प्रभाव म्हणजे कसं, भौतिक जगामध्ये तुमची सुखसुविधा, तुमच्या भौतिक गोष्टी पाहून प्रभावित होणार, पण तुमच्या स्वभावाकडे पाहून आकर्षित होणारे खूप किंचित असतात.
हं. खूप कमी आहे.
आणि तेच गुण रामायणामध्ये महर्षी वाल्मिकी भगवान रामचंद्राचं वर्णन करतात गुणवान. गुण म्हणजे कसं, ते सगळ्यांना सामावून घेण्याचा त्यांचा एक उद्दिष्ट आहे. म्हणजे ते वनामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम ते गुहाला भेटतात. गुहाला एक कोण होता, तो आदिवासी होता.
ओके. हं.
भौतिक जगामध्ये आपण रिलेशन मेंटेन करण्यासाठी त्याचं स्टेटस बघतो आणि त्याच्या स्टेटसनुसार आपण त्याच्याशी व्यवहार करतो.
अ, जात वगैरे आपण सगळ्या गोष्टी. हं. बरोबर.
पण भगवान रामचंद्रांना स्टेटस न बघता की गुहाचा सेवाभाव, समर्पण, सेवा पाहिली, ते उद्दिष्ट पाहून त्या गुहाची त्यांनी मित्रता केली आणि गुह हे स्वतःला सेवक समजत होते.
हं. हं. ते बघ. हां. हं, हं, हं.
हा त्या दुसरा जर पाहिलं आदिवासी, दुसरं गुण आहे वानर, सुग्रीव.
हं.
हा वानर म्हणजे चंचल प्राणी, पण चंचल प्राण्याला कंट्रोल करणं खूप कठीण असतं.
हां. हो.
पण भगवान रामचंद्राने त्यांच्या गुणाधारे सुग्रीवला एवढं हे केलं, तो वानराला सुद्धा आपला मित्र केला.
हं. हो.
हे त्यांचा दुसरा गुण. आणि तिसरा गुण, असुर सुद्धा व्यक्ती त्यांच्या गुणांकडे पाहून प्रभावित होते, म्हणजे ते बिभीषण.
बरोबर.
म्हणजे त्या विभीषण असुर होते.
असुर होते ते.
हे तिन्ही जर त्यांच्या भौतिक स्टेटस पाहिलं तर काहीच नव्हतं, पण त्यांच्या गुणाने ह्या तिघांना आकर्षित केलं.
काहीच हो. हो.
हे झालं भगवंताचा पर्सनॅलिटीचा पहिला गुण आहे. दुसरा गुण आहे धर्मज्ञ. धर्मज्ञ म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये ते सगळे गुण त्यांना होते. 64 कला, एक कला शिकायचं असेल तर आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते.
हो.
भगवान कृष्णाने सांदीपनी आश्रममध्ये 64 दिवसामध्ये 64 कला शिकलेल्या आहे. पण रामचंद्र त्यांना त्या 64 कला होत्या. विशेष करून भगवान रामचंद्र गायचे, त्याच्या युद्ध आपल्याला एकच अँगल माहिती आहे की
हो, एकच फक्त की युद्ध केलं आणि म्हणजे खूप अगदी कमी गोष्टी माहिती आहेत. म्हणजे हे तुम्ही म्हणताय की एवढं गायचे वगैरे हे तर कोणालाच नाही माहिती.
हो हो हो, भगवान रामचंद्र युद्ध कलेबरोबर भगवंत सुंदर गायचे, वाद्य शिकायचे, भगवंत नृत्य करायचे.
अरे बापरे!
त्याबरोबर भगवंताच्या शृंगार हा रस असो आहे की तो रस स्त्रियांना माहीत असतो, पुरुषांना माहीत. पण भगवान रामचंद्र शृंगार रसाचं त्यांना ज्ञान होतं. आणि कंबस्वामी किंवा आचार्य त्यांच्या टीकेमध्ये जेव्हा वनामध्ये सीतादेवी होती तर सीतेला विरंगुळा म्हणून किंवा तिला प्रसन्नासाठी भगवंत स्वतः सीतादेवीचा शृंगार करायचे.
हां, हां. हं, हं.
हे जोपर्यंत गुण नसेल तोपर्यंत नाही करू शकत.
किती सुंदर. हो.
आणि त्याबरोबर हे जे भगवंत आहेत त्यांच्या गुणांमाध्यमातून आणि अशा 64 कला जर पाहिल्या गेल्या तर भगवंताने ते ज्ञान काही दिवसातच आत्मसात केलेलं आहे. आणि महर्षी वाल्मिकी त्याचं विस्तृत वर्णन त्यांच्या ग्रंथांमध्ये जर 7 कांड पाहिले त्या कांडामध्ये कुठं ना कुठं ते प्रदर्शित करतात थोड्या थोड्या प्रसंगामध्ये.
हं. हं.
जेव्हा आपण ग्रंथाचं गहन अध्ययन केलं तर त्याच्यामध्ये हे प्रसंग आपल्याला स्पष्टपणे जात होत. तर अशा 64 कला आणि दुसरं एवढे गुण असून भगवंताला अभिमान नव्हता, तो सगळ्यांना समाविष्ट व्हायचा.
अगदी.
दुसरं हा जे गुण आहे 64 कला, धर्मज्ञ. धर्म म्हणजे शास्त्राच्या तत्वाविरुद्ध कधी त्यांनी नियमाचा भंग नाही केला.
हं.
धर्म पालन करताना तुम्हाला संकट, समस्या, सहनशीलता ठेवावी लागते.
हं.
आपला धर्म कसा असतो, परिस्थितीनुसार असतो. पण भगवंताने परिस्थिती कोणताही येऊ त्या धर्माचं विशेष करून जेव्हा आपल्या आईवडिलांच्या आज्ञेचं पालन करायचं होतं. भौतिक जगामध्ये आपल्याला कोणी काही लोक की नाही बाबा माझे कोण नाही होत, आपण नकार देऊ शकतो.
सोडून देत.
आई वडिलांची आज्ञा असो, बहीण भावंडाची असो किंवा समाज, धर्म आपल्या हिशेबानं आपण लोक पाळतो.
हां. हं.
पण भगवंत तसे नव्हते. भगवंताने जेव्हा एखादं व्रत धारण केलेलं आहे, धर्मतत्व पालन करायचं, मग त्यासाठी त्यांना किती कठीण परीक्षा द्यायची असेल तरी ते पालन करतात.
हं.
हा भगवंताचा तिसरा गुण.
ते धर्मरक्षक म्हणून त्यांना संबोधलं जातं.
हो हो हो. धर्म ह्या शब्दाची व्याख्या समजणं खूप महत्वाचं. धर्म म्हणजे क्षमा, दया, करुणा, शांती, मैत्र, करुणा हे जे गुण आहेत भगवंतांनी गीतेमध्ये आणि रामायणामध्ये महर्षी वाल्मिकी ते धर्मगाचे वर्णन करतात.
हं. हं, हं, हं. हं.
हा भगवंताचा गुण होता. भगवंताचा चौथा गुण आहे, चौथा गुण आहे सत्यवाक्यता. सत्यता म्हणजे काय? भगवंत एकदा कोणतंही वचन दिलं तर त्या वचनासाठी भगवंत आपलं सर्वस्व अर्पण करतात. हा, त्याच्यानंतर भगवंत आहे सर्व हित कोविदा. सर्व हित म्हणजे सगळ्यांना सामावून घेण्याची अवस्था आहे. सामावून घेण्याच्या वेळेस तुम्हाला खूप गोष्टीचं कॉम्प्रोमाइज करावं लागतं, ॲडजस्टमेंट करावं लागतं. भगवंताने आपल्या व्यक्तिगत इच्छा करता जेव्हा सामाजिक दृष्टिकोनातून आणि धर्माच्या तत्वातून पाहिलं तर सगळ्याला सामावून घेतलं होतं. त्याच्यामध्ये त्यांना भेदभाव न कधीच त्यांच्या
एक राजा राजा म्हणून.
राजा म्हणून पाहिजेच. म्हणून तुम्ही रामायण ग्रंथ अभ्यास करताना तीन स्तर तुमच्याकडे असणं महत्वाचं आहे. एक म्हणजे मानवी स्तर, एक म्हणजे एक सामाजिक स्तर आणि एक दैवी स्तर. मानवी स्तरातून जेव्हा तुम्ही त्या ग्रंथाला पाहता तर विचलित अवस्था, भ्रमित अवस्था होतात. आणि मग ते रामायणामध्ये मग आपल्याला लगेच डाऊट येतो, असं का तसं का, हे मानवी स्तर आहे, तो व्यक्तिगत स्तर होतो. दुसरे सामाजिक म्हणून एक राजा असतो, तेव्हा राजाला जेव्हा पालन करायचं असतो तर त्याला स्वतःच्या व्यक्तिगत इच्छापेक्षा नाही, ज्या तत्व दिलेले त्याला राजपाद म्हणून स्वतःच्या इच्छा करता समाजासाठी, लोकसंग्रहासाठी किंवा लोकांसाठी किती उपयोगात राहील ते पालन करणं होतं.
ड्युटी महत्वाची आहे.
आणि तिसरी गोष्ट आहे दैवी एक प्रिन्सिपल फॉलो करण्यासाठी भगवंत अशा लीला करतात. म्हणून आपल्या साधारण म्हणून ग्रंथाला एकाच अँगलनं पाहतात तर भ्रमित होतात. म्हणून जेव्हा तुम्ही त्या ग्रंथाला पाहतात तर तीन गुणातून पाहिलं पाहिजे. एक मानवी स्तर, दुसरा आहे सामाजिक राजा म्हणून, आणि तिसरा दैवी स्तर जेव्हा पाहता तर असे 24 गुण भगवंताचे सर्व हित कोविदा, धर्मज्ञ, त्याच्यानंतर प्रेम, स्नेह, अशा 24 गुणाचं गुण त्याच्यावर विश्लेषण वर्णन होऊ शकेल.
सामाजिक. हे सगळं वर्णन.
महर्षी वाल्मिकी त्याच्या एक एक प्रसंगाचं वर्णन करतात. आणि सगळ्यात महत्वाचं, भगवंताला कोणाकडून काही अपेक्षा नाही. त्यांना जे प्रेम करतो भगवंत त्याच्यावर प्रेम करतात. तर असंही पर्सनॅलिटी आणि भौतिक जगामध्ये मनुष्याच्या गुणाकडे पाहून हे राम ह्या शब्दाचा अर्थ काय, रमंत, रमण करणारे, त्याच्यामध्ये जो कोणी आकर्षित होतो त्याच्यात रमण होतो.
हां, हां. रमण. ओके.
हा, ह्या राम ह्या शब्दाचा. म्हणून भगवंत ज्याच्यामध्ये त्यांचे जे चारित्र्य पाहिलं, त्यांचे जे पर्सनॅलिटी पाहिलं, तर आपलं साहजिक मन आकर्षित होतं, रमण होतंय.
हो, हो, हो. रमण.
आणि दुसरं, त्यांना आपण त्यांचं रूप किंवा त्यांची मूर्तीचं दर्शन जरी घेतलं तर रामनवमी किंवा आपण हे जे सण साजरा करतो तर त्यांचे एक जरी गुण आपण आपल्या आत्मसात केलं तर ती खरं रामचरित्र आपण आत्मसात केलेलं आहे.
हो. आत्मा.
म्हणून वाल्मिकी महर्षी काय म्हणतात की तुम्ही ते ऐका आणि त्यांचे गुण तुमच्या जीवनामध्ये ते पालन करण्याचं. म्हणून रामचंद्राचं चरित्र हे आदर्श चरित्र आहे.
प्रयत्न.
मर्यादा, मर्यादा ह्या शब्दाचा अर्थ दोन अर्थ आहे, म्हणजे त्यांचे गुण अमर्यादित आहेत.
त्यांना तुम्ही आम्ही लिमिटेशन नाही करू शकत, अमर्यादित आहेत.
नाही करू शकत.
तुमची चेतना कशी आहे त्यानुसार तुम्ही ते घेऊन घेऊ शकतात.
हं.
आणि अमर्यादित गुण असल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात अमर्यादित, आणि लोकांना असं वाटतं की मर्यादित म्हणजे लिमिटेशन, नाही नाही, मर्यादित म्हणजे की त्यांचे गुण विस्तार आहेत, तुम्हाला किती घेता हे तुम्ही ठरवलं पाहिजे. म्हणून रामचंद्राची प्रश्न एक रूपानेद्वारे आणि दुसरं त्यांचं व्यक्तिमत्व गुणाद्वारे हे महर्षी वाल्मिकी रामायण या ग्रंथामध्ये वर्णन करतात, म्हणून आपण ते घेतलं पाहिजे.
हं. हं. गुणांद्वारे. हं, हं. हं. आणि रामांनी राजा म्हणून असं किती वर्ष तिथं राज्य केलं? म्हणजे अर्धे निम्मे वर्ष तर त्यांचे वनवासात गेले तेच. जेव्हा वनवासात 14 वर्ष गेले, 14 वर्षच ना प्रभूजी?
हम्म.
<chuckles> तर ते गेले. नंतर मग म्हणजे रामांना ॲज अ राजा म्हणून किती वर्ष त्यांना राज्य करता आलं आणि त्यांनी कशा प्रकारे, आता तर तुम्ही सांगितलंच की त्यांनी अगदीच भेदभाव नाही केला कोणामध्येच, पण म्हणजे राजा म्हणून ते कसे होते असं एक मला सांगा.
हा, राजाचं एक गुण महर्षी वाल्मिकी रामायणामध्ये किंवा रामायण ग्रंथामध्ये त्यांच्या गुणाचं वर्णन करतात. राजा म्हणून कसं असलं पाहिजे.
हां, आणि त्यांनी किती वर्ष केलं ते राज्य?
हा, राम कसं होतं, भगवान राम जेव्हा त्यांचा विवाह झाला खूप त्यावेळेस भगवंताचं वय 14 वर्ष होतं लग्न झाल्यानंतर.
हो, बापरे!
आणि लग्न झाल्यानंतर विश्वामित्र मुनी त्यांना जनकपुरीला घेऊन जातात आणि जनकपुरी लग्न झालं, ते विवाह संस्कार झालं, स्वयंवर झालं.
बरं. हां, हां.
आणि स्वयंवर नंतर जेव्हा ते राज्यात आले, आल्यानंतर खूप म्हणजे काहीतरी हार्डली 4-5 वर्षे त्याने संसार केला, 3-4 वर्ष.
हं, हं.
आणि केल्यानंतर एक दिवस जनक महाराज आपल्या आरशासमोर बघत असताना त्यांच्या केसाजवळ कानाजवळ काही पांढरे केस झाले होते.
हं, हं, हं.
आणि पांढरे केस झाल्यानंतर दशरथ महाराजाला वाटलं की अरे मी आता वृद्ध अवस्थेमध्ये गेलेलो आहे, म्हणून मी आता आताच्या आता ह्या शरीराचा कधी भरोसा नाही आहे, म्हणून मी ह्या राजाचा जो युवराज आहे त्याला राजाभिषेक केला पाहिजे.
म्हातारे. हां. हो. हं. हं.
म्हणून आपले गुरु वशिष्ठ आणि त्या सभेमध्ये जे काही ऋषीमुनी मंत्री होते त्यांची सगळी त्यांनी विचार संगमत केलं की काय केलं पाहिजे.
त्यांना बोल. हां. हं, हं, हं.
ते म्हणले अरे चांगली गोष्ट आहे.
हं.
आणि विशेष करून प्रजा खूप आनंदी झाली.
हे साधारण कितव्या वर्षी म्हणजे?
भगवंताचं वेळेस त्यावेळेस 18-19 वर्ष असावं, काही जास्त नव्हतं.
बापरे! हो का?
आणि 18 वर्ष त्यावेळेस त्यांचं वय होतं. आणि भगवान रामचंद्र मोठे
आणि हे सगळ्यात मोठे होते राम आणि जसं लक्ष्मण त्यांच्यापेक्षा लहान असं.
सेकंड होते, तिसरे भरत होते आणि चौथे शत्रुघ्न होते.
ओके. शत्रुघ्न. आणि भरतासाठी त्यांनी केलं होतं ना, म्हणजे कैकयींनी.
नाही नाही, तो नंतरचा एपिसोड आहे.
हो.
हा
पण मग हे सगळं भरतासाठी झालं तर भरत अजून लहान असेल त्यावेळेस.
नाही नाही, मी ते पूर्ण कम्प्लीट हा लांब आज. आणि त्यावेळेस रामचंद्राने ते सगळे प्रजावासी प्रसन्न झाली आणि त्यांना असं वाटलं की अरे आमची खूप दिवसाची इच्छा आणि वांछा होती ती पूर्ण होती.
हां.
तर दशरथ महाराजाला असं वाटलं की अरे मी परिपूर्ण राजा नाही का, की माझ्यासोबत असं.
हो, म्हणजे जसं जनतेने सांगितलं की आम्हाला हा राजा म्हणून हवंय तेव्हा.
हो हो, त्यावेळेस त्यांना असं वाटलं की बाबा मी परिपूर्ण नाही. तर लोक म्हणले तुम्ही आहात, पण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमची इच्छानुसार वागतात, पण भगवंत त्यांच्या इच्छापेक्षा समाजाच्या इच्छानुसार करतात. तर त्यांना विशेष करून जे प्रजावासी होते त्याच्या स्त्रिया खूप प्रसन्न होत्या. महर्षी वाल्मिकी वर्णन करतात का बरं, की दशरथ महाराजाने 365 लग्न केले होते आणि 365 लग्न केल्यानंतर जसा राजा आहे तशी प्रजा आहे, म्हणून आमचे पती सुद्धा तेवढं लग्न करतात.
ओ.
पण जेव्हा रामचंद्र लग्न करतील स्वयंवर झाल्यानंतर राजा होतील, तर त्यावेळेस की प्रजावासी विचार करणे की यांनी एक पत्नी व्रत धारण केले, एक पत्नी व्रत, तर आमचे पती सुद्धा एक पत्नी व्रत धारण करून आमच्यावर प्रेम करतात, म्हणून ते आनंदित झाले होते.
हं, हं. हं.
आणि झाल्यानंतर मग तो पूर्ण एपिसोड माहिती की कैकई मंथराने कैकेयीचे कान चुकीचा मिसअंडरस्टँडिंग केली आणि मग त्या मिसअंडरस्टँडिंग भगवान रामचंद्र महर्षी वाल्मिकी वर्णन करतात की जेव्हा त्यांना सुमंत्र बोलवतात भगवान रामचंद्रांना, अरे दशरथ महाराज बोलवत आहेत, आणि गेल्यानंतर भगवान रामचंद्र आनंदाने गेले.
हं. ते तर झालं. हो. हं. हं, हं, हं. हं. त्यांना माहीत नव्हतं.
गेल्यानंतर सांगितलं, काहीच माहीत नव्हतं, आणि त्यांना सांगितलं की उद्या सकाळी तुझं युवराजपद आहे, तो काही उपवास कर आणि देवदेवतांची उपासना कर.
हां. हं.
ठीक आहे, दशरथ रामचंद्र निघून आले.
हं.
निघून आल्यानंतर हा मंथराने कैकेयीचा जो प्रसंग झाला आणि मग कैकयी कोप भवनात गेली आणि कोप भवनात गेल्यानंतर तिने दशरथ महाराजाकडून जे मंथरानं सांगितलं 2 वरदान मागून घे की तुझ्या भरताला नाही का 14 वर्षे राज्य मागून घे आणि रामचंद्राला वनवासाला पाठवून दे.
हो. हं. हो. आधीचेच मागितलेले होते. हां. हं, हं, हं.
हे 2 वरदानानंतर ठीक आहे गेले.
हं.
आणि मग रात्रभर येत्या कोप भवन, कोप भवन म्हणजे महालामध्ये अशी एक जागा असते की त्या ठिकाणी जे काही प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व्ह करण्याची जागा असते.
हं. हो.
कोप भवन म्हणतात त्याला, कोपगार म्हणतात.
हं. हं, हं, हं.
आणि मग कोप भवनात गेल्यानंतर दशरथ महाराजाला कळालं की अरे, विचारलं मंथराला की बाकीच्या दाशांना कुठे राणी, मला ती बातमी सांगायची.
हं. हं.
गेल्यानंतर ते पाहिलं, पांढरं वस्त्र धारण केलं, केस सोडले, तिने अलंकार काढले आणि जमिनीवर झोपलेली होती.
हां.
आणि झोपल्यानंतर तिला विचारलं काय झालं काय नाही. मग हे गजगामिनी, ही सुंदरी, मला तो सगळं प्रिय.
हं.
जसं एक साधारण पुरुष असं एका स्त्रीला हे कसं करतो, तसं दशरथ महाराज तिला, कारण सगळ्या प्रिय राणामध्ये होते आणि 3 राण्या होत्या 365 पैकी, कौशल्या, सुमित्रा आणि कैकई.
हां. त्यांच्या हां.
कैकई सगळ्यात कमी वयाची होती आणि सुंदर होती.
हां.
आणि म्हणून दशरथ महाराजाचे एक विशेष लगाव आणि एक विशेष प्रेम स्नेह कैकईच्या बाजूला होता.
हो.
आणि मग गेल्यानंतर तिला हे गजगामिनी, हे सुंदरी, तू असं नको करू तुला. आणि मग खूप वेळ झाल्यानंतर ते शेवटी म्हणतात की तू जर म्हटलं तर मी जे बंदी आहे त्यांना सोडतो आणि जे मुक्त आहेत त्यांना बंदी करतो, तू जे म्हणेल ते मी ते तुला देईन, राहू.
हं. जे म्हणशील ते. पण तू अशी नको राहू. हं.
आणि झाल्यानंतर मंथराने जे सांगितलं होतं कैकईला की जोपर्यंत रामचंद्राची शपथ घेत नाही तोपर्यंत तू ते सांगू नको.
हं.
आणि मग ते म्हणते की दशरथ महाराज म्हणतात जो रामचंद्राची शपथ आहे, तू जे म्हणेल ते मी तुला देतो.
तू जे म्हण.
आणि मग त्यावेळेस हे 2 वरदान होय हो.
किती रामचंद्रांवर प्रेम होतं म्हणजे.
आणि दोन वरदान आपलं ती शपथ घेतल्यानंतर ती दोन वरदान सांगते आणि दोन सांगितल्यानंतर ते कोसळून जातात आणि ते म्हणतात त्याच्या हृदयावर आघात होतो.
हां, हां.
ते म्हणतात कैकयी एवढी कठोर होऊ नकोस.
हं.
तर त्यावेळेस जेव्हा सुमंत्र सकाळी बोलवतात की जाऊन बोलून आण, तर भगवान रामचंद्र त्यांच्या निर्ममत्व म्हणजे कशाची अपेक्षा नव्हती, ममत्व नव्हतं.
हं. हं.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कळत आहे की तुला वनात जायचंय. तर ह्या जगामध्ये जर पाहायला गेलं तर आपण आपल्याला एखादं पद भेटणार असेल तर आपण किती विचलित होतो.
किती हो ना आणि दुसरं
पण भगवान रामचंद्राने म्हणजे जेव्हा बातमी कळाली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर हावभाव नव्हता. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी ते म्हणतात अरे माझ्या वडिलांना मला वनातलं राज्य दिलं, त्याला निगेटिव्हमध्ये पॉझिटिव्ह पाहण्यासाठी त्यांनी तो गुण प्रदर्शित केला. असं नाही की त्यांनी काही रिएक्शन्स केलं की नाही, ते म्हणले ठीक आहे तुमची जशी आज्ञा आहे आणि मी चाललो.
हां. हं.
आणि गेल्यानंतर मग ते 14 वर्षाचा एपिसोड झाला आणि मग रावणाचं वध केल्यानंतर भगवंत आले आणि आल्यानंतर तेवी पुढे भगवंताने राज्याभिषेक झाल्यानंतर 11,000 वर्ष राज्य केलं आणि त्याला रामराज्य म्हणतात.
वनवास. हां, हां. हं, हं. हं.
रामराज्य कशावर आधारित असते? राम हे केंद्रबिंदू असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. जेव्हा तुम्ही धर्माचं तत्व पालन करतात त्या धर्माबरोबर अर्थ आलं पाहिजे, अर्थाबरोबर काम इच्छा झाल्या पाहिजे आणि कामामुळं मोक्ष झालं पाहिजे.
हं. हं.
धर्म म्हणजे कसं की तुम्ही यज्ञ करतात एखादा आणि त्या यज्ञामध्ये सामग्री असते भरपूर, तर त्या सामग्रीमध्ये सगळ्याला रोजगार भेटायचा.
हं. हं, हं, हं.
कुंभाराला मटके लागायचे, कुंभार ते मटके रोजगार हो धर्म.
हो. म्हणजे त्यांना रोजगार मिळण्यासाठी जे केलं जातं ते धर्म. हां, हां.
आणि जो सुतार असेल त्याला ते लाकडाचं काम, सोनार असेल तर सोनाचं, एक लोहार असेल जी 12 आता बलवरतार आहे.
हं, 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 हं. बरोबर.
तर त्या यज्ञामध्ये सगळ्याला धर्म केल्यानंतर अर्थ यायचा आणि त्या अर्थामध्ये त्यांच्या काम आणि मोक्षाकडे जायचं.
हं.
आणि रामराज्यामध्ये भगवंत धर्माला केंद्र बनवून ठेवलेले. म्हणून आपल्याकडे जसं आता राम मंदिर झालेलं आहे, मी थोडक्यात घेतो की तिथे असं लोक म्हणतात राम मंदिर बांधून काय उपयोग, पण राम मंदिर बांधल्यानंतर आज कितीतरी लोकांना रोजगार भेटला.
हं. हं.
हॉटेलवाल्याला, बसवाल्याला, त्या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटर्स लोकांना, फूड इंडस्ट्री झाली, त्याच्यानंतर शेतकऱ्याला भेटलेलं आहे धर्म, रिक्षा, तुम्ही कितीतरी A to Z लोकांना अर्थ अर्जन झालेले.
हो. बरोबर. धर्म, धर्म झालाय. हं.
म्हणून ते रामराज्य धर्मावतार असलं पाहिजे.
हं.
आणि मग भगवान रामचंद्राने 11 वर्ष असं राज्य केलं आणि 11 वर्षानंतर भगवंत स्वधामात निघून गेलेले. तर हे रामराज्याचं थोडक्यात विश्लेषण आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत आणि ह्याच एपिसोडच्या दुसऱ्या भागात लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत कमेंट्स करत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे खूप गप्पा मारा. फक्त #TalkMarathi लो बसावा.